नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. पूर्वीचा मराठा आता शांत नाही, जरांगे पाटील पुन्हा ॲक्शन मोडवर, सांगितली कशी असणार रणनीती. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमच्या अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. जालन्यातील अंतरवाली सराटी येथे सतरा डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांनी एक मीटिंग बोलावली असल्याची माहिती दिली आहे. लवकरच या बैठकीची अधिकृत माहिती दिली जाईल. दरम्यान सकाळी नऊ ते बारा पर्यंत परिचय बैठक होणार आहे, तर एक ते तीन वाजेपर्यंत मुख्य बैठक असणार. यामध्ये राज्यभरातील मराठा समाजासह स्वयंसेवक, आयोजक, साखळी उपोषणकर्ते, डॉक्टर, वकील, अभ्यासक, साहित्यिक, इतिहास अभ्यासक हजर राहणार आहेत. दरम्यान मराठा समाजाला चोवीस तारखेला सरकारने आरक्षण दिले नाही तर पुढचं आंदोलन शांततेत असलं तरी मोठं आंदोलन करण्यात येईल. या संदर्भात येत्या सतरा तारखेला आंदोलनाची पुढील रणनीती ठरवली जाईल, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. मी माझा निर्णय समाजावर लादत नाही, कारण मी समाजापेक्षा मोठा नाही, मी मराठा सेवक आहे. दरम्यान सोशल मीडियावर जे व्हायरल होत आहे ती समाजाची भावना खदखद असू शकते, असे म्हटलं. तर यावेळी त्यांनी छगन भुजबळ यांच्यावरही हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळालं. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.